गावकी मीटिंगमध्ये ग्रामस्थांच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून एकास धारदार हत्यारानं जखमी केल्याप्रकरणी बारा ते तेरा जणांविरोधात गुन्हा दाखल. गावकीच्या मीटिंगमध्ये गोंधळ घालत ग्रामस्थांना शिवीगाळ करून त्यांच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून धारदार हत्यारानं एकास जखमी केल्याची घटना शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास महाड तालुक्यातील पिंपळवाडी वांद्रेकोंड इथं घडली आहे. या घटनेबाबत सखाराम गोविंद दिगे राहणार पिंपळवाडी वांद्रेकोंड यांनी Mahad M I D C police ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यानुसार पोलिसांनी एकूण बारा ते तेरा आरोपींविरोधात कारवाई करत गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गावातील दत्त मंदिराच्या बांधकाम संदर्भात गावकीची मीटिंग सुरू असताना अंकुश गोपाळ पवार यांनी ग्रामस्थांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यावरून काही ग्रामस्थ उभे राहिले असता आरोपी अंकुशच्या सोबतच्या दहा ते बारा जणांनी ग्रामस्थांना शिवीगाळ करून त्यांच्या अंगावर धावून गेले. धावून गेलेल्यातील लक्ष्मण रामचंद्र शेडगे यांनी त्यांच्यासोबत आणलेली मिरची पूड ग्रामस्थांवर टाकली. ती पूड फिर्यादीसह रामचंद्र वांद्रे आणि संतोष वांद्रे व इतर ग्रामस्थांच्या डोळ्यात गेल्यानंतर आरोपी संजय रामचंद्र शेडगे व अशोक नारायण पवार यांनी आपल्यासोबत आणलेल्या धारदार शस्त्राने प्रवीण सीताराम शेडगे यांच्यावर वार केल्याने त्यांच्या डाव्या डोळ्याला दुखापत झाली. या घटनेविरोधात Mahad M I D C police ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी कारवाई करत संजय रामचंद्र शेडगे, अंकुश गोपाळ पवार, अशोक नारायण पवार, लक्ष्मण रामचंद्र शेडगे, भरत मोतीराम वांद्रे, रमेश शिवराव पवार, राजू धोंडीराम पवार, सुमित उर्फ बाबू शिवराम पवार, कल्पेश बाबू पांगारे यांसह अन्य चार ते पाच सर्वजण राहणार वांद्रे कोंड, तालुका महाड, जिल्हा रायगड यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम एकोणपन्नास, चोपन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन एकावन्न तीन, तीनशे बावन्न, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे ब्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे अठरा एक, एकशे अठरा दोन, एकशे पंधरा दोन तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक, एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. याबाबतचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.